तुम्ही त्या देव माणूसमध्ये पण घर मालकच होता, आता पण घर मालकच आहे.
सपोर्ट. हो. <laughs>
घडते तेव्हा आपण हाच एक स्टँड घेतो की मग कळत नाही का, मग एवढं कशाला शिकवलं तुला, आम्ही तुझ्यावर तेवढा आयुष्यभर खर्च केला.
हम्म.
हे
दहामधली आठ लोकं आम्हाला अशी भेटली की अरे अच्छा हे का, हे माझ्यासोबत घडलंय.
हे विक्टीम. नमस्कार, मी soumitra pote, Mitramhane Limelite मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या बोलतोय अशा सिनेमाबद्दल की जो सिनेमा आजच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलतो. सोसायटीमध्ये त्याबद्दल फार अवेअरनेस नाही आहे, पण तो विषय घेऊन सिनेमा करायचं धाडस अनिकेत वाघ या दिग्दर्शकानं, लेखकानं केलं. तो निर्माता पण आहे. त्या सिनेमाच्या टीमबरोबर आपण बोलतोय. तर आज माझ्यासोबत त्या सिनेमाचे इतर काही कलाकार आहेत. त्याच्यामध्ये अंकुश मांडेकर आहेत, निलेश होले आणि गायत्री बनसोडे.
फेक लोन ॲप्स लोकांना कसे मृत्यूशय्येपर्यंत घेऊन जात आहेत.
मी तुमचं स्वागत करतो. आणि विषय खूप वेगळा आहे या सिनेमाचा.
येस.
आता आत्ता सध्या मराठीमध्ये जे सिनेमे रिलीज होतात ते शंभरपैकी ऐंशी सिनेमे आमचा विषय कसा वेगळा आहे हेच सांगतात.
हो. करेक्ट.
पण त्यामुळं हे ही काय, this is not a news.
<chuckles> हो.
हम्म, हम्म.
पण जेव्हा मी अनिकेतशी बोललो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की नाही, हा विषय खरंच वेगळा आहे आणि अशा पद्धतीचं काही आलं नाही अजून तरी.
येस.
तर अंकुशजी, तुम्ही सुरुवात तुमच्यापासून करतो मी. खूप वेगवेगळ्या मालिकांमधून, वेगवेगळ्या कलाकृतींमधून तुम्ही दिसत आलेला आहात. जेव्हा ही स्क्रिप्ट आली तेव्हा तुमची काय फर्स्ट रिॲक्शन होती आणि मग सिनेमा स्वीकारण्यामागचं काय कारण होतं?
अ, अनिकेतचा पहिल्यांदा फोन जेव्हा आला की मला सिनेमा करायचा आहे, तर आमचं फोनवर बोलणं झालं, काय विषय आहे, कसं आहे. तर त्याला म्हटलं आधी आपण भेटूया, कारण पहिल्यांदा करायचं आहे तर त्याच्या काही अडीच्या अडचणी असतात, काय हे असतात, तर ते बोलूया आपण म्हटलं.
खरं खरं आहे.
तर मग आम्ही एकदा भेटलो आणि भेटल्यावर सिनेमा करताना त्याला मी सांगितलं करण्याबद्दल काय नाही, आणि मुळात पहिले ते धाडस करतोय हे कौतुकाची गोष्ट आहे, पण ज्या अडचणी येणार आहे, कारण एवढ्या वर्षाचं काय जे आपल्याला माहिती आहे त्याला त्याच्याशी डिस्कस केलं, तो म्हटला धाडस तर केलंच पाहिजे आणि विषय हा घरोघरी म्हणा किंवा बऱ्याच ठिकाणी घडणार आहे, तर तो आपण मांडूया.
कौतुक, खरी गोष्ट आहे. वा. हम्म. हम्म.
अडीअडचणी काय आल्या तर म्हटलं आपण सोबत आहे, मी काय अडचणीला तोंड देईन, तुला काही सजेशन सांगेन, तर त्या पद्धतीने आम्ही चालत गेलो.
हम्म. हम्म. पण तुमचा यात यातला सिनेमाचा तुमचा रोल काय आहे?
तर माझा रोल आहे घरमालक.
बर.
तर जो तरुण आहे नोकरीसाठी पुण्यात येतो आणि भाड्याने राहतो.
हम्म.
आता हा रिटायर्ड माणूस आहे, त्याला आता पैसे नाही म्हटलं, त्याला फक्त पैसे हवे असतात, एवढं बांधून ठेवलं आहे तर पैसे कमवायचे. तो विचार नाही करत, तो फक्त त्या त्या वेळेला पैसे मागायचं काम करतो.
भाडं आलं की विषय संपला.
हा बस <chuckles> पैसे पाहिजे. पण हा एवढा अडचणीत सापडलेला तरुण, त्याच्या मागं काय अडचणी आहे मला माहीत नाही, पण जेव्हा जाणवतं तेव्हा मग मात्र असं वाटतं की काहीतरी आहे. मग थोडंसं जाणवतं की अरे हे आहे.
काहीतरी इश्यू आहे. हम्म, हम्म.
म्हणजे जेव्हा त्याला ते घडतं, ज्या ज्या गोष्टी घडतात त्या त्या गोष्टीला मी थोडंसं सपोर्ट.
हम्म. तुम्ही त्या देवमाणूसमध्ये पण घर मालकच होता, आता पण घर मालकच आहे.
हो, <laughs> योगायोग आहे.
तुम्हाला घर मालकाचा खाक्या जमलाय वाटतं, भाडं वसूल करणं जमलंय तुम्हाला.
<laughs> नाही, पण देवमाणूस मध्ये घरमालक गेला पिचलेला होता, इथं मात्र तिरसट आहे.
जरा वेगळा आहे, वेगळा आहे जरा.
<laughs>
निलेश, तुमची आणि अनिकेतची आधीपासून मैत्री होती, तुम्ही कसे त्यांच्या कनेक्ट मध्ये आला?
अ, अनिकेत आणि मी गेल्या दहा बारा वर्षापासूनची आमची चांगली घट्ट जिवलग मैत्री आहे आणि अनेक प्रोजेक्ट आम्ही यापूर्वी सोबत केलेले आहेत, अनेक शॉर्ट फिल्म्स आम्ही केलेले आहेत. म्हणजे सांगायला आनंद वाटतो की आम्ही ऊसाचा एक शॉर्ट फिल्म केली होती की जी अ, जे ऊसतोड कामगार आहेत त्या मुलांच्या शिक्षणाच्या विषयावरती एक शॉर्ट फिल्म होती ती, आणि जवळपास एक आठ ते दहा आम्हाला बेस्ट शॉर्ट फिल्मचे अवॉर्ड त्यासाठी मिळाले होते.
हो, मला म्हणाले तुम्ही. हम्म. अरे वा, बरं.
हां, तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर म्हटलं एक हा एक नवीन विषय आहे, तर आपण मोठं आणखी काहीतरी करूयात, एक थोडंसं धाडसाचं पाऊल उचलूयात. तर मग म्हटलं हा विषय घेऊन करायचं तर म्हटलं का नाही. आणि जसं तुम्ही मगाशी म्हणालात की प्रत्येकजण म्हणत असतो की आमचा विषय वेगळा आहे, वेगळ्या धाटणीचा आहे, पण खरंच सांगायला आनंद वाटतो की तुम्ही ऐकलं असेल की खरंच एक वेगळ्या विषयावर भाष्य करणारा आमचा हा From China With Love हा चित्रपट आहे.
वेगळा विषय. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय सध्या सगळ्यांनाच फायनान्शियल प्रॉब्लेम आहेतच.
हम्म.
आणि ज्यावेळी अनिकेतनी <clears throat> सांगितलं की ह्या ह्या विषयावर करतोय, त्यामुळं त्याच्या ह्या सगळ्या गोष्टींवर विश्वास होताच.
यातला यातली तुमची भूमिका काय आहे?
हम्म. सांगायला आनंद वाटतो की माझं कॅरेक्टर नेम पण फिल्ममध्ये निलेशच आहे.
निलेशच आहे. अच्छा.
आणि निलेश एक ग्रामीण भागातून पुण्यासारख्या शहरात नोकरीसाठी आलेला एक सुशिक्षित तरुण आहे आणि अनिकेत
आणि त्याचा मित्र आहे, अभिमन्यू, अभिमन्यूचा मित्र आहे.
त्याचा मित्र आहे. हा एक प्रमुख सहाय्यक भूमिकाच मी करतो.
अभिमन्यूच नाव आहे ना त्याचं?
हा, बरोबर.
हां, अभिमन्यू नाव आहे त्याचं आणि माझं नाव सिनेमात निलेश आहे.
हां हां हां.
हम्म.
तर अभिमन्यू, निलेश आणि एक आमचा अजून एक मित्र आहे हर्षल, सिनेमातही ज्याचं नाव हर्षलच आहे. तर हे तिघजण <laughs> हां, म्हणजे ते एक फार सोपी गोष्ट
त्यांनी विषय फार लांबट ठेवलेलेच नाही, नावं लक्षात ठेवायला नको. <laughs>
हो.
त्यांनी करून ठेवली सगळ्यांसाठीच.
बर
तर ते तिघेजण घट्ट जिवलग मित्र आहेत त्याच्यामध्ये.
बर.
आणि निलेश हे कॅरेक्टर असं आहे की सिनेमाची गोष्ट घडायला निलेश कारणीभूत आहे.
हां,
हम्म.
असं झालंय का?
हा,
बर
हा, पैसे परत करत.
एक प्रमुख सहाय्यक भूमिका मी त्याच्यामध्ये करतोय.
बर.
जसं सरांनी सांगितलं आता की सिनेमाची गोष्ट घडायलाच मुळात निलेश कारणीभूत आहे आणि ती गोष्ट घडते सगळी अभिमन्यूसोबत.
म्हणजे सिनेमाची गोष्ट म्हणजे सिनेमातली गोष्ट का मुळात हा सिनेमा करण्याची गोष्ट?
नाही, सिनेमातली गोष्ट.
सिने सिनेमाची
हा
सिनेमातली गोष्ट,
कथा, सिनेमाची
हा
सिनेमातली गोष्ट.
कथा
हा,
ओके ओके ओके.
घडण्यामागे
पॉइंट जो आहे तो हा
म्हणजे कारणीभूत तू आहेस,
हा पैसे नाही दिले तर काय करशील तू?
कारणीभूत आहे.
मी बरंच काय काय करू शकतो.
तूच तो काहीतरी ॲप बीप दाखवला असणार, हे बघ आणि पैसे घे, असला
<laughs> ते
नाही,
काहीतरी काहीतरी केलं.
सिनेमात बघू आपण.
ते ओघाने आलं ते.
<laughs> गायत्री, हा विषय फार जसं हे म्हणाले वेगळा आहे आणि तो फ्रॉडवर आहे, फसवणुकीबद्दलचा आहे.
हम्म. हो हो हो.
तर अशा सिनेमामध्ये अशा जनरली मुलींना जेव्हा अशा सिनेमांची ऑफर येते तेव्हा मुलींना फार काही काम करायला नसतं, कारण फ्रॉड वेगळीकडे चाललेला असतो, टेक्निकॅलिटीज असतात, पोलीस असतात, सायबर असतं. मग अशा वेळेला तुम्ही कसं काय घेतला सिनेमा?
मुळात अ, मला पूर्ण स्क्रिप्ट माहीत नव्हती, मला फक्त कॅरेक्टर सांगितलं होतं.
अच्छा.
अ, अंकुश सरांनीच माझं कास्टिंगसाठी मला कॉल केला होता. सो मला हे खूप आवडलं होतं की सगळे मिळून एक काहीतरी प्रोजेक्ट करतायत.
हम्म.
फिल्म मेकिंगवरती एक्सप्लोअर जेव्हा लोकं करतात तर मला ते एक आवडतं.
हम्म.
आणि खरंच विषय वेगळा होता. <laughs> सो मला ते पण झालं की
<laughs> ते लोकांना असं सांगायची वेळ आली का खरंच वेगळा आहे आमचा विषय.
हो, खरंच.
हां, म्हणजे कुठली लव्ह स्टोरी नाहीये, कोणाची मैत्रीण नाहीये किंवा
हा.
हो.
सासू सुना नाहीये किंवा मला खूप रडायचं नाहीये, मरायचं नाहीये मला. पण इंटरेस्टिंग पार्ट खरंच हां.
खरंच अभिनय करायचा आहे.
<laughs> अ, अभिमन्यूच्या बहिणीचं कॅरेक्टर होतं
<laughs>
हां.
ओके.
आणि त्याने सांगतानाच मला सांगितलं होतं की बऱ्याचदा आपण चुका करतो आणि हा अप्रोच असतो आता हल्ली, अ, म- मला वाटतं भावना शून्य, की चूक केलीस ना मग आता तू बघ, तू तुला आधी नाही का कळलं, किंवा म- माझ्यासोबत जेव्हा किस्सा घडला होता तेव्हा मला लोकांनी हेच सांगितलं की मग तुला कळत नव्हतं का, तू शिकलेली आहेस तू.
काय घडलं होतं तुझ्याबद्दल?
सेम गोष्ट.
हीच गोष्ट.
सेम, सेम, सेम.
हो, रिअली?
हो.
Oh my God.
Amount फार मोठी नव्हती, पण कोणीच म्हणजे माझ्या बहिणी सुद्धा मला इतक्या ओरडत होत्या की दीदी असं कसं करू शकतेस तू, अगं तू शिकलेली
पण घडले.
थांब की, काय केलं होतं, काय केलं होतं तुम्ही जरा सांगा, म्हणजे काय झालं होतं सांगा बरं.
आहेस. <laughs> ओ एल एक्स वरती मी माझ्या काही वस्तू टाकल्या होत्या आणि मला फोन आला, मी झोपेत होते सकाळी <laughs> सांगते दहा वेळा, आणि मला ते म्हणाले की मॅम मी पेमेंट ट्राय करतोय, होत नाही, तुम्ही ओके करा.
हा,
मी ओके केलं, नाही नाही झालं नाही, तुम्ही एक काम करा दहा टाका. मी काय म्हणजे कसं दहा
काय टाका?
दहा हजार.
हजार टाका असो,
दहा हजार रुपये टाका.
दहा हजार मला टाक, मला टाका असं तो म्हणाला.
हम्म.
हां.
हम्म.
आणि मी ओके केलं. म्हणजे मी तेच सांगते, आपण असं नाही म्हणू शकत की हे माझ्यासोबत नाही घडू शकत, कारण मी खरंच मी खूप विचार करून खर्च करणार वगैरे असं सगळं आहे, मी आई आहे.
हम्म.
आणि त्या मी जसं झालं आणि माझ्याकडनं पेमेंट झालं तशी मी जागे झाले. फोन चालू असताना मी पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशन असे पोलीस मला म्हणतात तुम्ही कसं काय असं करू शकता, आता मी हे काय करू शकत नाही याचं, मी कसं शोधणार ह्याला, नंबर आहे का, हे आहे का, ते आहे का. आणि व्हॉट्सअपला कॉल चालू होता.
हम्म.
मी म्हटलं अहो सर त्यांनी प्रूफ वगैरे पाठवलं. त्यांनी माझ्याकडे खरंच असं बघितलं की हे प्रूफ तुम्हाला खरे वाटतायत? म्हटलं Okay fine.
हम्म.
So तो त्यावेळी मला हे खूप जाणवलं होतं की चूक होते, चूक होते, हां,
हम्म. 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 अनावधानानं होते म्हणा किंवा आपण बेसावध असतो.
हम्म.
पण त्यावेळेला कोणीतरी एक खूप गरजेचं असतं सांगणं की ठीक आहे मी आहे सोबत, मी
कधी-कधी गरज पण असते.
हम्म.
फार काही मदत नाही करू शकत पण मी आहे तिथे.
हम्म. हम्म.
आणि हे एक बहीण म्हणून म्हणणं म्हणजे हो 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 मला काटा आला अंगावर, पण ते एक बहिणीकडून येणं म्हणजे असं असतं की येस it's okay, म्हणजे पण माझे तर दहा पण पन्नास हजार जरी गेलं तरी ठीक आहे, काही हरकत नाही, आपण ही चूक सुधरू.
हम्म.
आपण ह्यातनं बाहेर पडू हा अप्रोच येऊ शकतो जेव्हा आपण, हा नाही तर मग आपण अजून घडत जातो.
आणि कोणीतरी असतं सोबत आपल्या. मग आता या सिनेमामध्ये कशी बहीण आहे?
हा, अशी सपोर्ट करणारी बहीण आहे की ठीक आहे, मी ती ओरडते पण त्याला की तू का असं करतोयस, की काय झालं, हा तू तुला काय हवंय का, नकोय का, किंवा जेव्हा काही गोष्टी घडतात तेव्हा तिथे ती फक्त असते आणि त्यावेळेला त्याला जो सपोर्ट मिळतो तो मला असं वाटतं की फॅमिली, रिलेटिव्ह यांनी सगळ्यांनी ते खूप गरजेचं आहे की आपण खूप इझिली हल्ली बोलतो की हा मग काय गरज होती अशा चुका कर, फक्त हीच नाही कुठलीही चूक जेव्हा आपल्या जवळच्या लोकांकडून घडते तेव्हा आपण हाच एक स्टँड घेतो की मग कळत नाही का, मग एवढं कशाला शिकवलं तुला, आम्ही तुझ्यावर तेवढा आयुष्यभर खर्च केला, हे हा एक अप्रोच असतो.
आहे. वा, करेक्ट. म्हणजे ते जे ऑब्व्हियस आहे. हम्म, हम्म. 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 पण मग आता याच्यामध्ये, या सिनेमामध्ये आता हा तर मित्र होता
हो हो हो.
हम्म.
अनिकेतचा, पण तुमचं कास्टिंग किंवा यांचं कास्टिंग हे कशाच्या आधारावर झालं? म्हणजे ऍक्टिंगच्याच तुम यापूर्वी तुम्ही जे काम केलं, मे बी देव माणूस असेल किंवा आणि कुठलं,
अ, हं. हो हो.
हो.
नाही, हा जसं म्हटलं ना दहा बारा वर्षापासून, तसा आम्ही जेवढे ग्रुपमध्ये आहे
त्या आधारावर झालं?
हं.
मी सोडून
तेवढे सगळे एकत्र, म्हणजे आम्ही एकत्र काम केलेलं आहे.
कुठला ग्रुप आहे तुमचा, सगळे तुम्ही एकत्र असता?
हा म्हटला ना शॉर्ट फिल्म केलेत अशा नील त्यांनी त्यांनी कदाचित तुम्हाला सांगितलंही असेल की वर्ल्ड रेकॉर्ड आहे त्याच्या नावावर.
हो, बर, अच्छा, आधीपासून केलं. हो, त्यांनी सांगितलं एकतीस भूमिका, तेहतीस भूमिका काहीतरी.
हां, तर तो त्याच्या आधी काही शॉर्ट फिल्म करणं किंवा काय होतं, पण तर त्याच्यात त्यांनी ते केलं आणि नंतर त्याला वाटलं आता ते कंटिन्यू असावं, मग शॉर्ट फिल्म करत राहिलो आम्ही.
बर बर.
मी देव माणूसला होतो त्यामुळं मला त्याच्यासोबत राहता नाही आलं.
हम्म, हम्म. हम्म.
देव माणूस नंतर मी एक दोन शॉर्ट फिल्ममध्ये त्याच्या काम केलं.
हम्म.
मग ती मुळात दहा बारा सालापासून, मला वाटतं बारा का तेरा सालापासून
असोसिएशन आहे तुमचं.
हां आहे.
वा.
मी मी आता बाहेरून आली आहे ना, मी सांगते ह्यांच्यातलं जे बॉन्डिंग आहे हे खूप कमी टीममध्ये असतं.
हां. हम्म.
म्हणजे जर समजा एखादा माणूस कॅमेरावर आहे आणि तो म्हणतो अरे हे नाही जरा बरोबर नाही घडत आहे, हे करणारे लोक मी फार पाहिले आहेत.
हम्म.
पण ह्यांच्या टीममध्ये मी असं पाहिलंय की काय होतंय अनिकेत, बरं थांब थांब मी करतो.
हम्म.
म्हणजे अंकी असेल, प्रसाद दादा असेल, निलेश असेल, हर्षल असेल,
हम्म. हम्म.
हं.
काय हवंय, इवन कॉस्ट्युमचं सुद्धा जर काही प्रॉब्लेम असेल, हे चालेल का बघ, असं म्हणजे ते इतकं
हम्म. टीम वर्क आहे
हो,
इतकं छान वाटत होतं ते, आणि इतकं शांत पण,
तो. हा, हे जास्त महत्वाचं
शांतपणे.
<laughs> आरडाओरडा नाही, काही नाही.
आहे. <laughs> तुम्ही सिनेमे बघितलाय? सिनेमा बघितला पूर्ण?
हो, पाहिलं आहे,
हो.
मी
आम्ही पाहिलं आहे.
ओके. आत्ता आत्ता जे Marathi सिनेमे बनतायत, ज्या पद्धतीचे सिनेमे बनतायत, टेक्निक आणि कॉन्टेंट दोन्ही वाईज, तर त्यामध्ये हा सिनेमा कुठे स्टँड होतो?
हो हो.
कोणी एकानं सांगा.
मुळात हां, सिनेमा करताना आता आधी ठरवलं होतं, लोक व्यावसायिकतेचा विचार करतात नेहमी, आणि आमची चर्चा झाल्यावर त्याला म्हटलं विषय भारी आहे, लोकांपर्यंत पोहोचला पण पाहिजे, पण व्यावसायिकता करताना गणला नाही पाहिजे.
करेक्ट.
हां, तर तो विचार केला.
हम्म, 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 हम्म.
स्क्रीन प्ले वाईज, हां, सगळ्या बाबतीत म्हणजे सगळीकडनं तो व्यवस्थित जातो तो सिनेमा.
पण पाहिजे. हं.
आणि डिस्कस आम्ही मुळात लिखाणापासून सगळेच बरोबर आहे.
बरं. हं.
निलेश आहे, प्रसाद आहे, तो आहे, अजून आपला हर्षल आहे,
हर्षल आहे. हं.
बरं.
ही सगळी मंडळी आम्ही लिखाणापासून बरोबर प्र मीटिंग करायचो.
बरं. बरं.
मग जेव्हा स्क्रिप्ट तयार झाल्याच्या नंतर टेक्निकलीला सुरुवात झाली, त्यासुद्धा सोबत आम्ही कंटिन्यू बरोबर होतो.
हं. वाह!
म्हणजे फार रिलीजिंगपर्यंत सगळे एकोप्याने काम करत आहेत.
हम्म, हम्म.
वाह!
आणि ती काळजी घेतली, तो व्यावसायिक पण झाला पाहिजे
वाह! वाह!
हं.
हं.
आणि आहे विषय असा म्हणून काहीतरी मांडायचा म्हणून मांडायचा नाही, फार स्टडी.
हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून तुम्ही तुमच्या इंडिव्हिज्युअल लेव्हलवर काय काम करताय?
हो,
तर काय करताय? काय स्ट्रॅटेजी ठरली आहे का? काहीतरी
सोशल मीडिया याचाच विचार करतो.
आता सध्या तरी सोशल मीडिया आणि लोकांशी बोलताना जनरली आपण जर सांगितलं की असा फ्रॉड होतात त्याच्यावरती आम्ही करतोय, तर मला वाटतं पुढूनच आमच्याकडे एक्सपिरियन्स येतात की अरे हां आमच्या इथे असं असं झालं होतं.
हं.
सो I think हा खूप एकदा पाहिल्यानंतर लोक आपोआपच सांगतील की तू ही फिल्म बघ, याच्यामध्ये पण असंच
रिलेट करतील.
हो हो हो.
आहे. सो तो एक मुद्दा आहे.
बरं. यामध्ये इतर कॅरेक्टर्स जे आहेत अ, त्याची त्यांचं कास्टिंग कसं झालंय? म्हणजे त्यांनी अ, या तुमच्या मित्रमंडळीं थ्रू झालंय की नाही त्याच्यासाठी वेगळं?
हो, आमच्या ग्रुपमधूनच कोणी ओळखीचं काय असं असेल ते असं असं हे नाही झालं की आता चार पाच आहेत, म्हणजे सिद्धेश्वर झाडबुके आहेत,
अच्छा.
हं.
हं, हं, हं.
विशाल कुलथे आहेत, म्हणजे
हं.
शरद.
ओळखीनेच त्यांना फोन करून शरद जाधव आहे,
शरद जाधव आहे. हं.
बरं.
आम माझी आई झालेली रुक्मिणी सुतार आहे, तिला पण आम्ही एका सीनसाठी तिला एका सीनसाठी विनंती केली
हं. त्या आहेत होय? देव माणूस मधल्या
सर्व आजी.
मी
हो,
सॉलिड आहेत त्या,
<chuckles> मी विनंती,
सर्व आजी. हो, हो.
खतरनाक होत्या त्या.
तिने तो रोल आणि याच्यातला रोल इतका डिफरंट आहे ना, वाटणारच नाही ती आहे.
हो?
म्हणजे तिने खूप कमाल केला, एक सीन केला पण मस्त केला.
वाह!
त्यांच्यात ती भूक आहे.
हो.
ते तुम्ही
हां.
हं, हं, हं.
त्यांना सांगायचं कॅरेक्टर, हां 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 करतील आणि तिथे गेले की जादू एकदम.
हां. हो.
<chuckles>
<laughs>
अरे त्यातला रोल पण मस्त, देव माणूस मधला
हो,
हो.
पण सॉलिड केला होता, म्हणजे धुरळाच पाडला होता सगळा तो.
खूप कमाल, खूप कमाल. हो हो.
एकदम अशा अशा करून बोलतात ते.
<chuckles> हां, बोलताना हां.
हो का, असं बोलायचंय का, बरं बरं, आणि डायरेक्ट धमाका. <chuckles>
कॅमेरा ऑन झाला की
हां,
हो.
दुसरं रूप.
खूप भारी.
तुमचे घाणेरडे फोटो व्हायरल करतो अशी धमकी दिली आणि पैसे मागायला सुरुवात केली.
ओके. अ, एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही तिघही वेगवेगळ्या सेक्टरमधून आलेला आहात, सिनेमा करता आहात, तर हा सिनेमा लोकांनी का बघितला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हं.
तिघांनी आपापली उत्तर सांगा.
येस.
मला असं वाटतं की एक नवीन टीम जेव्हा बनते आणि ते एक Marathi भाषेमध्ये काहीतरी काम करतायत, तर एक ऑडियन्सचा सपोर्ट मिळणं खूप गरजेचं आहे.
हं.
म्हणजे आपण म्हणतो की Marathi भाषा मरतीये का, Marathi चित्रपट कमी बनतायत का, तर त्याला पण एक ऑडियन्सच जगवू शकतो. सो मला हे ऑडियन्सला सांगायचं आहे की नवीन लोकं आहेत, असं नाही म्हणणार मी की आमचा सिनेमा म्हणजे बेस्ट आहे, चुकाही झाल्या असतील, पण ॲटलिस्ट बघा, त्याला ॲप्रिशिएट करा किंवा आम्हाला सांगा की आमचं काही चुकलंय का, आम्ही आणखी इम्प्रूव्ह करू.
हं. हं. हं.
कारण एकदा चूक सांगितली की आपण अजून परत जोरा जोमात अजून उभा राहू शकतो.
करेक्ट. जोमानं जोमानं काम करतो. हं.
कारण ते खूप गरजेचं आहे. रिजनल सिनेमा आपला जर जगवायचा असेल तर प्रयत्न होणं खूप गरजेचं आहे आणि जर कोणी प्रयत्न करतंय तर मला वाटतं त्याच्यासाठी उभं राहणं खूप गरजेचं आहे.
तर. हं.
हा पहिला मुद्दा.
नाही, या मला हा मुद्दा महत्त्वाचा वाटतो. मग निलेश, मी तुमच्याकडे येतो की लाईमलाईटला जेव्हा ही टीम येते असं मला कळलं तेव्हा मला यातल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या.
हं, हं.
एक तर सगळीच टीम नवीन दिसते मला
नवीन आहे.
हो हो.
हो, हो.
एक. दुसरी गोष्ट अशी की बरेचदा सिनेमा लिहून होतो, तो दिग्दर्शित करून होतो, पण प्रोड्यूस केला जात नाही, कारण खिशातले पैसे कोण घालणार.
हं, हं. हं, हं.
हो.
पण मगाशी पण मी बोललो की जेव्हा माणूस खिशातले पैसे घालून ते करायला लागतो तेव्हा ती आग असते की there is a
आलं.
मला करायचं.
fire, की हे मला करायचं आणि झालं पाहिजे.
हं.
बरं.
सो मला हे फार महत्त्वाचं वाटतं की असं काहीतरी नवीन कोणीतरी करू पाहतंय, त्याचं मला कौतुक वाटतं.
त्याला सपोर्ट करा. <chuckles> हो, हो.
निलेश, तुम्ही काय सांगाल, हा सिनेमा का बघितला पाहिजे?
अ, हा सिनेमा याच्यासाठी बघितला पाहिजे. मला असं वाटतं की म- म्हणजे जेव्हा आम्ही शूट करत होतो, म्हणजे एक सरासरी सर दहामधली आठ लोकं आम्हाला अशी भेटली की अरे अच्छा हे का, हे माझ्यासोबत घडले,
विक्टीम.
हं.
हे माझ्या काकासोबत घडले, माझ्या मित्रासोबत घडले, माझ्या आणखी नातेवाईकांसोबत घडले. म्हणजे दहामधले आठ लोकांनी तर आम्हाला हेच सांगितलं. आणि जसं जसं आत्ता आम्ही प्रमोशन करतोय, प्रत्येकाजवळ ट्रेलर पोचतोय, पोस्टर पोचतोय, ज्यावेळी त्यांना विषय कळतोय ना त्यावेळी ते म्हणतात की नाही, आम्ही हा जाऊन सिनेमा नक्की बघणार आहे. आणि जसं तुम्ही मगाशी म्हटलात की कॉन्टेंट आणि टेक्निक वाईज, तर हा एक सत्य घटनेवर आधारित आहे असं म्हटलं तरी वावगं
वा, व्हेरी गुड.
काहीच.
सत्य
ठरणार नाही.
हो हो हा
घटनांचा रेफरन्स घेऊन केलेला सिनेमा.
हां, नाही आणि आम- आमचा निर्माता, लेखक, दिग्दर्शक अनिकेत, त्याचा एक मित्र आहे, त्याच्यासोबत
रेफरन्स करेक्ट
हो, त्याने सांगितलं.
ही गोष्ट
घडलंय.
हो हो, सांगितलं त्याने,
झाली होती, तुम्ही ऐकलं असेल. तर थोडंसं त्या गोष्टी अ, पुढे लिखाणाच्या स्वरूपात अ, हे सगळं मांडलं आहे त्याने.
आणल्यात त्याच्यामध्ये. वा,
तर मला असं वाटतं की ज्या लोकांसोबत ही गोष्ट घडली आहे, ज्या लोकांसोबत हा स्कॅम घडला आहे, ज्यावेळी तो चित्रपटगृहात जाऊन बघेल ना सर, मी नक्की सांगू शकतो की तो म्हणणार ही माझी गोष्ट आहे.
बर,
म्हणजे एवढा तो रिलेट करतो आणि टेक्निकली पण तो त्या पद्धतीने एकदम अ, बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
पुढे जातो. अंकुशजी.
अ, ही गोष्ट कानावर आलेली प्रत्येकाची असते, कोणी ना कोणीतरी त्याच्यातून गेलेलं असतं.
हम्म.
त्यामुळं सिनेमा जर बघायला गेलं किंवा बघणाऱ्यांनी जरी सांगितलं की असा असा सिनेमा आहे, तर आहे ना त्याच्यातून कितीतरी लोक वाचतील याची गॅ गॅरंटी आहे मला,
हम्म. हम्म.
वा
हं, हं.
कितीतरी. कारण तो सिनेमा बघितला, पूर्ण बघितला ना, असं वाटणार अरे हे असं करायला पाहिजे का, म्हणजे जरी नजर चुकीने भविष्यात असं काही घडलं तर सिनेमा बघितल्यावर तो वाचणारे शंभर टक्के
हं.
वा वा
असं.
लोक थोडीशी जागरूक होतील त्यानिमित्ताने.
वा वा. मला हे फार महत्त्वाचं वाटतं. नवीन टीम, नवीन सिनेमा, नवीन विषय घेऊन येते. चौदा मार्चला हा सिनेमा महाराष्ट्रात रिलीज होतोय, From China With Love. तर सिनेमाचं नाव इंग्लिश असलं तरी Marathi सिनेमा आहे, <laughs> त्यामुळे तुम्ही हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन जरूर बघा.
येस
आणि या सिनेमाची सगळी टीम सोशल मीडियावर आहे, त्यामुळे हा सिनेमा बघून किंवा बघण्याच्या आधी तुम्ही त्यांनाही काही विचारू शकता, ते तुमच्याशी
येस नक्कीच.
नक्कीच.
बोलू शकतात. तर सिनेमा जरूर बघा. आणि जे वाचाल तर वाचाल म्हणतात, पण पाहाल तर वाचाल, <laughs>
Yes yes yes.
क्या बात है.
त्यामुळे जरूर बघा. मी थांबतो इथं. हा एपिसोड कसा वाटला मला जरूर सांगा. Mitramhane Limelite मध्ये आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. Thank you very much.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.